नमस्कार मित्रांनो, मी kokani shravan. तर आज आपण चाललो आहे आपल्या गावदेवीच्या मंदिरात, व्याघ्रांबरी, श्री व्याघ्रांबरी देवीच्या मंदिरात. ते आहे आपल्या आरेगावामध्ये. तर आमची वाडी एक साईडला आहे आणि आरेगाव एका साईडला, असं पण आम्ही आरेगावातच येतो. तर आज चाललो आहे रुपा लावायला, म्हणजे रुपा लावला जातो पालखी निघण्याच्या आधी. म्हणजे जे देव असतात ठेवलेले पेटीमध्ये, चांदीचे देव असतात, ते काढून नंतर मग ते पालखीत ठेवले जातात, त्याला रुपा म्हणतात. तर आता चाललो आम्ही. ते बघा, ते तिघे जण आहेत आणि मी, असे चौघे जण आम्ही चाललो आहे. आणि असे परत अजून ही पण असते की रात्री झोपायला वगैरे जायचं देवळात वगैरे, तिथे काय जमणार नाही, असं दिवसाचं चाललो आहे मी. आता आपण आलो आहे कलमवाडीमध्ये. इथून असं कुडतुडात वगैरे, कुडतुडातून पुढे असं मंदिरात जायचं आहे. आमच्या इथून मंदिर खूप लांब आहे, तसे चालत जातात खूप लोकं. हे मधले बाबा ते तर दरवेळी चालतच जातात इकडून इकडून. तसे रोज चालणाऱ्याला काय वाटत नाही, पण कधीतरी चालायला येतो, तसं थकायला वगैरे होतो. आता चाललो आहे, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत राहा. मी पण पहिल्यांदाच चाललो आहे, अजूनपर्यंत गेलो नव्हतो कधी. तर आता चाललो आहे. आता लहान नव्हतो तेव्हा, तेव्हा कसं शाळेत वगैरे जायचो म्हणून जायला नाही भेटायचं. आता कॉलेज वगैरे संपलं तर आता निघालो आहे. तर आता पोचलो आपण. इकडे खालच्या साईडला मंदिर आहे. जुनं मंदिर होतं ना ते, एकदम असं म्हणजे जुन्या काळातलं होतं, कौलारू आणि जुने दगडं वगैरे होती. आता त्याला नवीन बनवलं आहे. हा तिथून रस्ता आहे खाली जायला. तरी इथे आरे देवराटी शाळा आहे आणि तिथेच खाली आपलं मंदिर आहे. योगा ही देवराटी शाळा. आणि हे समोर मंदिर आहे. दाखवतो आपण पुढच्या आयटम दाखवतो तुम्हाला.
पडलंच नाही जेवायची.
हे बघा इकडे शाळेचं, शाळा तुटले वगैरे, तिकडे नवीन वाटते. तर अजून पण देवळाचं काम चालूच आहे. इकडे लादे वगैरे लावतात. आणि जोपर्यंत देवळाचं काम चालू होतं तोपर्यंत ते जे देव होते व्याघ्रांबरी आई वगैरे, ते या आपल्या सारणेमध्ये आतमध्ये ठेवले होते. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूयात देऊळ कशा प्रकारे बांधण्यात आलं आहे. व इकडे मस्त त्यात ते जुन्या जे जुन्या मूर्त्या आहेत त्या तिथे ठेवलेल्या आहेत.
एक सोडून शेवटची सोडून वरची शेवटची सोडा पाहिजे.
एक सोडून, एक सोडून, हा एक सोडून या. म्हटलं आता माझ्या इथे किती, आपल्या इथे किती येतात ते आता बघूया.
बघा, चांगल्या प्रकारे मस्त बनवलं इकडे.
जसा
देवळाचा गाभारा एकदम मस्त आहे.
हा आपल्या इथे काय आहे का तिकडे? आहे तिथे आहे, स्वतःचा शेती आहे.
बघा मागची साईड मस्त उघड उघडच आहे मंदिर, का पूर्ण बंद नाही. हवेशीर आहे इकडे वातावरण. आता सहाण्यावर जाऊया. हे बघा, एक छोटीशी सहाण आहे, तिथे नवीन पालखी पण बनवली, ती पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे जी पालखी पहिली वजन होतं पालखीचं, ते आता कमी करण्यात आलं आहे आणि कलर वगैरे करण्यात आलं आहे.
बाबा आमची शूटिंग करतोस का?
होय.
तसं तंबाखू बघू म्हणतो.
<laughs> तर ही पालखीची पहिले यायची जुनी पालखी आणि ही आता नवीन बनवली आहे. तर रंगकाम वगैरे मस्त केलंय, एकदम उठून दिसतंय रंग.
सगळ्या म्हणजे पालखी जड आहे. हे काय हात लावला तिला.
आणि इकडे देव ठेवलेत आपले, जे आपल्या मंदिरातून काढलेत ते इकडे सानेवर आणून ठेवलेत.
माझ्या खाली घेतली तरी चालेल, खाली घ्यायची आता गरजच आहे.
ठीक आहे.
हा बरे आहे, पण उचलली म्हणजे बरे.
हा हा हा, पुढे काढा. तिथं ती बघूया केवढी ती.
जागा
तेच भरले ना तो
काय ते फुल
झालं तुमचं? ठीक आहे. काय खुर्ची घे, खुर्ची घे.
दोरा म्हणायला
पुढची ना.
हा म्हणा.
हा नाही, अजून आहे, भैरी आहे. हा, तिकडे चंडिका आहे, चंडिका नाही.
गांधीच्या इकडे गेले एवढ्याशा फोटो आले, लपला जाते ते. हा, ते इथे काय ते ढालीमुळं हे आता.
काय?
हा, असं आहे.
बस.
तर ही पेटी आणल्या जाते, त्या पेटीमध्ये आपल्या जे पालखीत लागणारे देव आहेत, 7 देव, ते 7 देव या पेटीमध्ये ठेवले जातात. ते आता आपल्याला पालखीत लावायचे आहेत. तर आता आपण चाललोय. आज मोठा होम असल्या कारणाने इथे मंदिराच्या इथे तिथे भारे वगैरे टाकलेत. तिथे एक होम लावला जातो, होम केला जातो, म्हणजे होळी केली जाते. तर ते त्याचं शीत आणण्यासाठी चाललो आपण. म्हणजे या ठिकाणी गावाचा होम होतो. की मोठा इथं काय मोठा घेतात की छोटा? तो बाजूला छोटा तो घेतात बहुतेक. एवढा मोठा घेतली तर नेणार कोण इथनं? तर आता आपण इथे कोकडोली घेतली बघा, आणि इकडून मोठी मोठी शीत आणतात. आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये रुपा लावायचं काम चाललंय. आणि यांच्याबरोबर गेलं तर मला काही शूट करायला भेटलं नाही. जे पेटीतून देव काढले जातात ना, ते शूट करायला भेटलं नाही. तर आपण जाऊयात.
हो मामा.
हे करताना येईल तिकडून खचूनच मारायला लागेल इथे.
हां.
हा जमतो
म्हणजे देवाच्या पण तिकडे जाणार आहे.
एक खालती मारायला लागेल.
एवढंच मारायला लागेल, त्या पट्टीला घासून मारायला लागेल.
एक मला वाटतं खालचा 2 इंचावर मारायला लागेल, होय ना?
हा इथे एवढंच मारायचं जरा खाली.
समोर घे. बाळा हे समोर गेले ना, झालं.
हा समोर मग डोंबरायला लागते का काय?
दुमडायला लागलं, दुमडायला लागलं चंद्रकांत.
बसायचं.
तुमच्याकडनं जरा
दुमडण्यापेक्षा तशीच वर घेतली तरी चालेल.
गादी सहित बांधायला
जाऊ दे.
अरे आपल्या
जाऊ दे, जाऊ दे, ती बरोबर आहे. ती पडद्यातच बांधून जाऊ दे.
उलटा उलटा.
दिसतंय ना? हा बरोबर आहे, ती बांधलेली आहे ना.
नाव तरी
त्याला धरून बांधा.
नाव तरी बघ.
अरे केवळ खाल्लं काही होत का? नक्की दिसली पाहिजे आपल्याला, नक्की आपल्याला दिसली पाहिजे हो.
हा बरोबर आहे.
एकदम काही नक्की लपवू नको, मग काय फायदा नाही त्याचा. पडदे काही नक्की केली का काय फायदा त्याचा? त्याचा अर्थच राहत नाही त्याला.
नाही नाही, घ्यायचेच नाही त्यांना एवढं.
फुटणार हो.
पहिले
दोरी काय हा?
तार बांधायला होईल. आणतो नंतर तार.
घासणार ना दोरा दोरा घासून
नवीन
नाही नाही, ही फुटणार 100%.
हे नवीन आहेत ना रे?
हा हे बांधा, हे गोंडे बांधा.
इथे इथे बांधताय ना?
हा, कुठे इथं बांधताय का कुठे?
इथेच बांधा, इथे चांगले.
चार पाहिजे सगळे.
दोन
दोन आहेत काय?
चार कोणते पाहिजे? चार.
थोडा खाली घे अजून.
दोन पाहिजे.
ओ दादा, हे आहेत नाही ठेवा, म्हणजे पुढच्या वेळेस खाली अंतराला चांगले आहेत ते, छान आहेत ते. हा.
सोपू ते त्यांनी बघ कसं बांधलं, दोघांनी एकत्र बांधलं तर काय होईल? एक खाली एक वर होईल, असं होईल.
पैसे सांगा मला.
त्याला फोन कर.
दे.
थांबा, थांबा, थांबा.
चला सुरुवात करायची. महाराजा लक्ष्मण तारकेश्वर वर्णताई अग्रंबरी काळेसी भैरी चंडिका त्रिमुखी झोलाय बाय म्हणजे आज तुझा शिमगी पौर्णिमेचा आनंदाचा दिवस. सालाबाद प्रमाणे मान मानकरी व गावकरी याने आपले तुझ्या पालखीत रूप लावलेलं आहे, हे तू मान्य करून घ्यावं. याच्यामध्ये काही चूकभूल झाली असेल आपली त्यांना माफ करावी. त्यांच्या मनातील काही हेतू असतील ते आपले परिपूर्ण करावे. त्या प्रत्येकाचा काही नोकरी धंदा असेल तो आपला चांगल्या तऱ्हेने चालावा. पैशाची प्राप्ती करून द्यावी. शहराला सवाशेर म्हणून द्यावा. त्या सर्वांना सुखपती द्यावी. तसेच चतुर्शीमेतील काही काही मंडळी परदेशी मुंबईला आहेत त्यांच्यावर प्रतिष्ठा ठेवावं.
होय होय होय.
त्या सर्वांना सुखपती द्यावी. अन्न पाणी खाऊन सुखी राहा.
बाळामाई पालखी.
पाया पडून इकडे घ्या ना.
हम्म?
पाया पडून.
हो.